दादा नमस्कार, आपलं नाव सांगा
माझं नाव विश्वनाथ पालक.
आणि आज कोण पेरा असणार आहे आपल्या सुंदरचा?
आपल्या सुंदर बरोबर मांगडे तात्यांचा सुंदर आहे.
म्हणजे सुंदर सुंदरी जोडी पळणार आहे.
हो.
काय सांगाल या जोडीबद्दल?
जोडी काय आपली आता कोले मैदानात एक नंबर केलेला होता, केवळमध्ये गट पास केलेला. तिथे सेमीच्या आधी पाऊस पडल्यामुळं त्यांच्याला त्यामुळं तीच गाडी ऑफिस पेडगावसाठी ठेवली.
म्हणजे पावसाने साथ नाही दिली त्यामुळे आपल्याला ती म्हणजे मैदान झालं नाही, नाहीतर नक्की तिथं आपण गुलालात राहिलो असतो.
हा. हो, नक्कीच नक्की.
म्हणजे ही सुंदर सुंदर जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा आपण नक्कीच गुलालात राहिलेलो आहे.
हो, गुलाबातच राहिली.
आणि आजचं मैदान पेडगावचं मैदान आहे, या मैदानाबद्दल काय सांगाल?
या मैदानाबद्दल काय बोलू तेवढं कमीच आहे. हा मैदान असा आहे का म्हणजे जेवढे लांबून येणारे लोक तेवढी इथे येतात.
बरं.
म्हणजे आपल्या मुंबईची तर सर्वच येतात असं बोलायचं.
कारण की बघायला गेलं प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते की इथं गुलालात राहावं, कारण की एक हिंदकेसरीच एक पाठीमागं बैलाचं एक नाव लागून जातं.
हो, नक्कीच नक्कीच.
आणि सुंदरबद्दल काय सांगाल? कारण की मांगडे तात्यांचा ना, मांगडे तात्यांचा सुंदर सप्त हिंदकेसरी सुंदर, त्याच्यासोबत आज आपला पेरा झुलून आलेला आहे, तर काय सांगाल?
याची तो तर सप्तहिंदी आहे आणि आपला पण ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे.
ट्रिपल आहे.
हा.
म्हणजे आतापर्यंत आपण बघत होतो बिंजोडमध्ये तर आपलं भरपूर नाव आहे, तसं तसं आता तीन फेऱ्यांमध्ये देखील आपलं नंदी नाव करते, त्याबद्दल काय सांगाल?
हो, बिनजोडला तर आपलं नाव आहे. हो. तीन फेऱ्यांमध्ये आता ही सुंदर सुंदर ही तिसरी वेळ आहे आमची या मैदानाची.
आणि ही या जोडीने कुठं कुठं आतापर्यंत नाव केलेलं आहे?
या जोडीने पहिला मैदान आम्ही इथं घ्या आपल्या कोल्यात खेळलेलो तेव्हा एक नंबर केलेला.
हा.
आणि आता किवलमध्ये गट काढून सेमी काय झाली नाही पावसामुळे, तर आता आज इथे आलोय पेडगावला.
पेडगावला. आणि आज गट नंबर किती असणार आहे आपला?
गट नंबर 76 आहे आणि तास नंबर 5 आहे.
5 आहे. बघायला गेलो की आजचं मैदान एकदम सकाळी, असं मोरे साहेबांचं असं नियोजन आहे की सकाळी स्टार्टिंगला बहुतेक 7:30 वाजेपर्यंतच पहिली गाडी सुटली होती.
याच मैदानाची अशी परंपरा आहे का पहिले सुरुवात इथे एकदम लवकरात लवकर म्हणजे या मैदानातच होते, बाकी मैदानात नाही अशी होत. या मैदानाची अशी शिस्तच तशी आहे पहिल्यापासून.
आणि
8च्या आसपास किंवा आज तर 8च्या आधीच झालाय मैदान चालू.
बरोबर बरोबर. कारण खूप चांगलं असं नियोजन बघायला गेलं तर, कारण की एवढा सकाळी पहिली गाडी सुटणं म्हणजे खूप मोठी अशी गोष्ट आहे. आणि जेणेकरून प्रत्येक गाडा मालकाला त्यांचं म्हणजे जे पण फायनलसाठी पात्र असतील का अंधार वगैरे होणार नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पूर्ण अशी काळजी घेतलेली आहे.
असे प्रत्येक मैदानात व्हायला पाहिजे, म्हणजे फायनल पण उजेरास्त होऊन जाते मग.
आणि इथे आता आज भरपूर बैलगाडा शौकीन वगैरे आले आहेत, त्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
ना काय आता आल्यात प्रत्येकाने जबाबदारीने राहावं. बाहेर आलो आपण मुंबईवरनं, घाटावर आलोय तर आपापल्या हिशोबाने राहावं.
आपल्या सुंदरने तुम्हाला अजूनपर्यंत काय काय दिलेलं, म्हणजे तुमच्या धावणीला जी लक्ष्मी आले त्यांनी काय काय दिलेलं आहे?
सुंदरने भरपूर काही दिलेलं आहे आम्हाला.
पुढे काय अपेक्षा असणार आहेत?
सुंदर काय अपेक्षा आहेतच आणि अपेक्षा आमच्या पूर्ण करतोच तो पूर्णच.
पूर्ण कर, कारण की बिंजोड आणि घाट दोन्ही पण सुंदरने गाजून ठेवलेलं आहे.
हो. हो, नक्कीच.
दादा धन्यवाद, तुम्ही मोलाचा वेळ दिला त्याच्यासाठी आणि तुम्हाला मी बेस्ट ऑफ लक करतो. नक्कीच आज आपण गुलालाचे मानकरी होऊ.
Thank you, तुम्ही आम्हाला मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.